तिने स्वतःला सावरलं. Marathi story inspiration. स्त्री प्रेरणादायी कथा. स्त्री विशेष कथा. जीवनाच्या या वाटेवरदुःखाची सुखाची आहे गुंफणउदास मन जरी असले तरीही आनंदाची होते उधळण. होतील उधळण, होतील बऱ्याच गोष्टी नकारात्मक. जीवनाची एक एक पायरी चढताना पण सगळं काही डावलून सुखाचे दार उघडते सकारात्मकता. त्या दिवशी आम्ही सगळे बसलो होतो आणि अचानक तन्मयने प्रश्न विचारला, कसं आहे ना आयुष्य? रचना म्हणाली, खूप सुंदर. लगेच प्रियंका म्हटली, काय सुंदर? किती प्रॉब्लेम आहेत आयुष्यात आणि म्हणे सुंदर. तन्मय म्हणतो, अरे हे जिंदगी ना मिलेगी दोबारा, जी भर के जिओ दोस्तो. किमया, अगं तुला काय झालं? तू काहीच बोलली नाहीस. उलट तुझ्याकडे किती आहे बोलायला, आज बोलून मोकळी हो. काय बोलू मी रचना, उगाच तुम्हाला त्या आठवणी सांगून दुःखी करू. दुःखी कसं होणार? आम्हाला तुझ्यावर खूप गर्व आहे. तू आमची मैत्रीण आहेस आणि तू कोणत्या परिस्थितीला हरवून बाहेर आलीस. प्रियंका म्हणते, अगं सांग किमया, काय झालं होतं? अगं मी ऑफिसमध्ये नवीन आहे. तू काल आलीस आणि ऑफिसमधला प्रत्येकजण आनंदी दिसला. तुला बघितल्यावर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य आले. अगं मला बघून सगळ्यांना आनंद झाला आणि मी आले. ऑफिस जॉईन केले म्हणून तुम्ही माझे स्वागतासाठी जी पार्टी ठेवली त्यासाठी धन्यवाद सर्वांना. हो सांगते बरेच लोक नवीन आहेत ऑफिसमध्ये. हो सांगते बरेच लोक नवीन आहेत ऑफिसमध्ये, पण आज मी तुम्हाला भेटू शकले तर केवळ माझ्या छोट्याशा लेकीमुळे. ती फक्त 10 वर्षाची, पण आज मी जे काही आहे ते फक्त तिच्यामुळे. मागच्या वर्षी आम्हाला दोघांना कोरोना झालेला आणि कार्तिक आणि मी आम्ही दोघं हॉस्पिटलमध्ये दाखल झालो. मी बरी झाली पण कार्तिकची तब्येत जास्त बिघडली आणि त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलं आणि तो. किमया रडायला लागते. रचना तिचे अश्रू पुसते आणि म्हणते, अगं सावर स्वतःला. आणि तो गेला. मी खूप डिप्रेशनमध्ये गेले होते. खाणं पिणं सोडलं होतं. खरं तर मला एक मुलगी आहे हे सुद्धा विसरले होते मी. आई वडिलांनी मला खूप समजावून सांगितले पण मला काहीच कळत नव्हतं. एका रात्री पिहू माझ्याजवळ आली आणि माझ्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, मम्मा तू अशी रडतेच राहतेस हे पप्पांना आवडेल का गं? तू अशी गप्प राहते, मी कुणाकडे बघू गं? सावर स्वतःला. तू आधीसारखी मस्ती करणारी खळखळून हसणारी आई मला हवी आहे गं. मलाही दुःख झालं पण आजीकडे बघितलं का ती बिचारी मुलाचं दुःख बाजूला ठेवून सगळं करते, पण तुला बघितलं की रूममध्ये जाऊन एकटीच रडते गं. अगं त्यापेक्षा आपल्या सर्वांना कोरोना झाला झाला असता तर बरं झालं असतं ना. त्यानंतर मी तिला कुशीत घेऊन ढसाढसा रडली. मग स्वतःला सावरलं. भूतकाळ कितीही दुःख, नकारात्मकता देऊन गेला असेल पण लेकीचं उज्ज्वल भविष्य ठारठोटावत होतं. मग सकारात्मक विचारांनी मला घेरलं होतं. आणि खरंच आयुष्यात मनुष्य लहान असो वा मोठा, तो आपल्यावर एकवेळी जादू करतो आणि त्या माझ्या चिमुकलीने मला खूप काही शिकवलं, धीर दिला, बळ दिलं. आज मी जे काही तुमच्यासमोर आहे ती फक्त तिच्यामुळे. आणि ऑफिसमध्ये सगळेजण दोघींचं कौतुक करतात आणि तिच्या नवीन नवीन सुरू झालेल्या आयुष्याच्या प्रवासाला शुभेच्छा देतात. खरं आहे ना, किती दिवस घरात रडत बसायचं? जेव्हा बाहेर निघतो, सगळीकडे बघतो तेव्हा कळतं खरंच आपलं दुःख फार कमी आहे. आणि मग आपण सकारात्मक विचार करायला लागतो आणि हा विचार आपल्याला जगण्याचं बळ देतो.